अंधार पार झाला, दिवा पाहिजे, अंधार पार झाला, दिवा पाहिजे.
HK style, HK style.
या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला भीमाईचा भिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला भीमाईचा भिवा पाहिजे.
काही नंदुरबारचे, काही सोलापूरचे मुलं आलेले आहे सकाळी सकाळी.
नतमोत्याची नाकामध्ये गे अंबा, सवारी शिवाजी चौकामध्ये गे चौकामध्ये, सवारी शिवाजी चौकामध्ये गे चौकामध्ये. छत्रपती महाराजांचा.
पावनखिंड दौडला सुरुवात होते. कुठून कुठून या ठिकाणी स्पर्धक आलेले आहे?
जय भवानी, जय शिवराय. तिथीनुसार 17 तारखेला शिवजन्मोत्सव सुरू होत आहे. आता नाटा कॉलेजपासून छत्रपती शिवाजी महाराज अश्वरूढ पुतळा रेल्वे स्टेशनजवळ इथे समारोप होणार आहे. पन्हाळगडापासून विशालगडापर्यंत असा हा रन आहे. भुसावळ शहर किंवा तालुका सोडून प्रत्येक जिल्ह्यातून इथे बऱ्याच ठिकाणी मुली आलेल्या आहेत, मुले आलेले आहेत. आपण बघू शकता, इथे तीन मुली उभ्या आहेत. या नगरच्या मुली आहेत, या धावणार आहेत. थोड्याच वेळात नामदार संजयजी सावकारे यांचं आगमन होईल आणि ते भगवा ध्वज दाखवतील आणि त्यानंतर आपलं रन सुरुवात होईल.
किती स्पर्धकांनी सहभाग नोंदवला यंदाला?
आतापर्यंत ऑनलाईन 288 स्पर्धकांनी ऑनलाईन नोंदणी केलेली आहे. ऑफलाईन नोंदणी जवळजवळ 200 मुलांची, मुलींची आपल्याकडे येणार आहे आणि ऑन the spot सुद्धा आपण रजिस्ट्रेशन ठेवलेलं आहे.
पावनखिंडाला सुरुवात होते. किती स्पर्धकांचा सहभाग आणि काय सांगाल, आता ही स्पर्धा सुरू होते?
जय शिवराय. ही पावनखिंड दौड शिवाजी महाराजांच्या नावावरती आहे. याच्यामुळे आम्हाला अपेक्षा आहे की 700च्या वरती स्पर्धक झाले पाहिजे. तरी सुद्धा आता सुरुवात झालेली आहे स्पर्धक येण्याची. बाहेरगावून काही नंदुरबारचे, काही सोलापूरचे मुलं आलेले आहे सकाळी सकाळी. म्हणजे ते म्हणताना स्पिरिट, म्हणजे खेळण्याचं स्पिरिट होतं त्याच्यामध्ये ते आहे. सकाळी उठून ते आमचे येण्याच्या आधी इथे 4 वाजेपासून उभे होते. आणि स्थानिक म्हणून आतापर्यंत 100 ते 150 पर्यंत विद्यार्थी आणि हे झालेले आहे. आणि 6, 6:30 वाजेपर्यंत आमचा एक अंदाज आहे की 700 पर्यंत स्पर्धक होतील.
जेव्हापासून या ठिकाणी शिवजयंती समितीची गठीत झाली, अध्यक्ष झालेत आणि आता आजपासून तो सोहळा या भुसावळ नगरीत सुरू होतोय, नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना एकच आहे की एक 5 मिनिटं, 2 मिनिटं, 10 मिनिटं येऊन आम्ही जे शिवजन्मोत्सव मनवतो त्याच्यामध्ये तुम्ही सहभागी व्हा आणि आमचा उत्सव वाढवा.
शिवबाराज नाव गाजे. वार गात कान आळा भरी शिवबाराज डंका वाजे. राज मराठीचे गणिले आहे मनी खातोची कंचा कडवी करुच्या माझे आमच्या भाराने टाकली. राजाल राजाल जिंकून या जगभरी शिवबाराज नाव गाजली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.